देवपूजा वगैरे सर्व करून घेतली. महत्त्वाचं काम म्हणजे माझी देवपूजा. तर आज गुरुवार आहे, छान अशी सेवा केली आणि स बोलतात ना स्वामींनी आशीर्वादसुद्धा दिला मला. तर इथे बघू शकता किती भांड्यांचा राडा वगैरे आहे, पण उपवास आहे त्यामुळे झटपट तर करायचंच होतं. रुद्रासाठी काढा करून घेतला आणि इथे ना उकडून घेतलं बिरडा. तर बिरडा तुम्हाला माहीत असेल तर कमेंटमध्ये नक्की सांगा. तर पूर्वतयारी सर्व करून घेतली, भात वगैरे शिजवून घेतलं, कारण का आज पण मला स्टॉलवर जायचं होतं. गुरुवार असल्यामुळे खिचडी पण करून घेतली, थोडी जास्तच केली का तर रुद्राला पण आवडते त्यामुळे, आणि मला तर दह्यासोबत खिचडी खूपच आवडते. तर इथे बघू शकता फॅनची कमी आहे, तर आज फॅनच आणायचा आहे, हीच आनंदाची गोष्ट आहे. कारण का जुना फॅन आहे ना तो मी दुरुस्तीला देणार आहे आणि दुसरा नवीन घेतला आहे त्यांनी. तर मग ते दाखवेनच तुम्हाला ज्यावेळेस ते अटॅच करतील त्यावेळेस. तर इथे बघू शकता हॉलचा फॅन रूममध्ये लावला आहे, कारण का रूममधला फॅन आहे ना बंद पडला होता. ए सीचा रुद्र आजारी आहे त्यामुळे ए सीमुळे त्याला थोडा त्रास होते, त्यामुळे बंदच केलं आहे. आणि मेन गोष्ट आज बिरडा केलं आहे का तर मला तर खूप आवडतं खरं, पण माझा आज गुरुवार आहे त्यामुळे मी संध्याकाळी नक्की खाणार. तर इथे फोडणी अशी छान असं कांदा वगैरे भाजून घेतला, टॅमॅटो कांदा आणि कढीपत्त्याची रायजिऱ्याची फोडणी आणि जे काही आपले रेग्युलर मसाले आहेत ते मी यूज करणार आहे. आणि तुम्हाला जर ही रेसिपी पाहिजे असेल तर नेक्स्ट टाईम मी नक्की शेअर करेन. आमच्या इकडे ना आता गणपती झाले तर प्रत्येक कोकणामध्ये ना प्रत्येक घरात बिरडा ना हा महत्त्वाचा आहे बरं का. जसं ह्या साईडला पुरणपोळी करतात ना महत्त्वाची, तसं तिकडे. तर आता गणपती झाले, गणपती विसर्जन करतात ना त्यावेळेस ना प्रत्येकाच्या घरात बिरड्याची सुकी भाजी असते. तर खरंच म्हणजे कोकणातली चव ही वेगळीच बोलतात ना, पण मी पण ट्राय करते, आमच्या रुद्राला पण हल्ली आवडायला लागलं आहे आणि मला तर काही प्रचंडच. तर इथे असं छान असं मसाल्यात भाजून घेणार आणि त्याच्यानंतर शिजवून घेणार. ऑलरेडी उशीर झालंच होतं मला डबा घेऊन जायला स्टॉलवर. त्याच्यानंतर डबा यांना दिला, दोघं पण मस्त जेवण करतात बघा. पण थोडं ताप आलं आहे त्यामुळे रुद्र पण स्कूलमध्ये नाही गेला आहे. तर आता सगळीकडेच व्हायरल इन्फे इन्फेक्शन जा म्हणजे आहे, तर सर्वांनी काळजी घ्या. आणि हा ब्लॉग मी इथेच एंड करते. I hope हा ब्लॉग तुम्हाला आवडला असेल. आणि जी मी सकाळी गोष्ट बोलली होती ती गोष्ट आपल्याकडे आलेली आहे, तर कोणती आहे ती मी उद्याच्या ब्लॉगमध्ये तुम्हाला दाखवेनच. तर मी सकाळीच तो विषय घेतला होता, तर स्टार्टिंगला ज्यांनी व्हिडिओ बघितला असेल त्यांना कळलं असेल की श्वेताताई काय घेऊन आले ती, तर म्हणजे दाखवेनच. चला तर ब्लॉग मी हा इथे एंड करते आणि हा ब्लॉग तुम्हाला आवडला असेल तर नक्की लाईक करा आणि जास्तीत जास्त सर्वांनी काळजी घ्या.